सोलापूर महानगरपालिका झोन क्रमांक चार व प्रभाग क्रमांक एक्केचाळीस कडील झाडूवाली कर्मचारी ज्योती कापुरे हे पहाटे पावणे सहा वाजता कामावर जात असताना एम्प्लॉयमेंट चौक येथे अनोळखी इसमाने उडवून गेल्याने गंभीर जखमी झाल्या. त्यांच्या डोक्यास, हातापायास मुक्का मार लागल्याने त्यांना राऊत हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले. प्रभागातील कर्मचाऱ्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांना घटनेची माहिती देताच त्यांनी तात्काळ हॉस्पिटलकडे धाव घेऊन सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप साहेब यांना घटनेची माहिती देताच घनकचरा व्यवस्थापन विभागातील खाते प्रमुख सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार साहेब, मुख्य सफाई अधीक्षक चराटे साहेब, मुख्य आरोग्य निरीक्षक तमशेट्टी साहेब, नागटिळक साहेब, नागेश मेंडगुळे साहेब, आरोग्य निरीक्षक कंदी साहेब यांनी हॉस्पिटलमध्ये येऊन जखमी झाडूवाली महिला याची तब्येतीची चौकशी केली. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले म्हणाले, सोलापूर महानगरपालिका प्रशासनाने कर्मचाऱ्यांचे कॅशलेस मेडिकल विमा कार्ड बंद केल्याने कर्मचाऱ्यांना उपचार घेण्यास जिगरीचे चालले आहे. वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याकारणाने त्यांना अनेक संकटांना तोंड द्यावे लागत आहे. ही बाब गंभीर असल्याने खाते प्रमुखांनी अशा गंभीर बाबी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त त्यांच्या निदर्शनास आणून देऊन पुन्हा कॅशलेस मेडिकल विमा कार्ड चालू करावे अशी खाते प्रमुखाकडे मागणी केली. या संदर्भात सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांना भेटून कॅशलेस मेडिकल विमा पुन्हा चालू करण्यास विनंती करणार आहोत, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यावेळी म्हणाले. यावेळी युनियनचे प्रमुख संघटक सुनील शिंदे, संजय मस्के, जमादार सचिन बनसोडे आदी यावेळी उपस्थित होते.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.